कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत आज 13 तारखेला जे बीट झालं, त्या बीटामध्ये हळद शेतीमालाचे बाजारभाव 13,410 रुपये या काडीचा बाजारभाव विकलेला आहे. 14,500 रुपये ही काडी आहे. 14,500. गठ्ठ्याचा बाजारभाव 12,600 रुपये. पॉलिश चांगला आहे, डंक नाही आहे. 12,600, 12,400 रुपये गठ्ठा, 12,400, 12,700 रुपये या गठ्ठ्याचा बाजारभाव. 13,755 रुपये काडी, 12,790 गठ्ठा, 13,200 रुपये काडी, 13,200, 12,000 रुपये चुरी. 13,340 रुपये फिंगर, 13,415 रुपये, 13,000 रुपये मुकरा बंडा, 13,500 रुपये फिंगर, 13,000 रुपये, 13,000 रुपये फिंगर, 13,490 रुपये काडी, 13,150 रुपये काडी, 13,600, 12,405 रुपये गट्टा. 2-4 दिवसाच्या बीटाच्या नंतर आज हळदीच्या बाजारभावामध्ये 1000 रुपयाच्या जवळपास तेजी आलेली आहे. तर डब्यामध्ये बाजारभाव वाढले होते, तर त्यामुळे पण फिजिकलमध्ये पण हळदीचे बाजारभाव वाढलेले आहेत. तर आज डब्बा 700-750 रुपये प्लस आहे. त्यामुळं आज कृषी उत्पन्न बाजार समिती वसमतमध्ये पण हळदीच्या बाजारभावामध्ये तेजी दिसलेली आहे. तर अशाच हळदीच्या लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती बघत राहा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. हळदीच्या बाजारभावावर सर्व शेतकरी बांधवांनी लक्ष ठेवावं ही नम्र विनंती आहे. दिवाळीपर्यंत बाजारभावाकडे जास्त लक्ष ठेवा, मालाला डंक लागू देऊ नका आणि वेअरहाऊसला वगैरे माल असतील तर त्यांना सोडून घ्यायचा प्रयत्न करा.